नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. जसे भटजी वगैरे बनवतात ना तशा पद्धतीचाच मस्त असं घरच्या घरी बनवणार आहोत. पण त्यांच्या एवढं आपण सव्वा किलो वगैरे असं नाही बनवत आहे. मी छोट्या एका वाटीच्याच मापाने बनवते आहे. त्यासाठी पहिले काय केलेलं आहे, एक फक्त थोडंसं रवा जो घेतलेला आहे ना तो ड्राय रोस्ट करून घेतलेला आहे, थोडंसं भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे तूप टाकलेलं आहे. तूप जरा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे घट्टच झालं होतं खूप, त्याच्यामुळे तसंच टाकलं, थोडंसं वितळवलं. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे, त्याच्यामध्ये छान तळून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ना जे काही आपल्याला असतील अवेलेबल घरात ना मी ते घ्यायचे आहेत. मी इथे थोडेसे काजू बदाम घेतले आहेत, मोजून पाच पाच सहा सहाच आहेत. त्याचबरोबर थोड्याशा मनुका घेतलेल्या आहेत. त्यानंतर ते छान बघा मनुका मस्त फुललेले आहेत, काजू बदाम छान रोस्ट झालेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये एका केळाचे काप टाकायचे आहेत, हेही तेला म्हणजे तुपावरच टाकायचे आहेत. इथे तुम्ही तूप किंवा डालडा वगैरे जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. मी मस्त इथे आपल्या घरच्या तुपामध्ये बनवते आहे. छान केळं टाकलं ना की थोडंसं चमच्याच्या साहाय्याने त्याला आपण तोडून घ्यायचं आहे, स्मॅशी टाईप व्हायला पाहिजे त्यामुळे. आणि जेव्हा तो केळं ना तुपात तळतं ना, भटजी लोकं भटजी वगैरे ना हे अशाच पद्धतीने हे करतात की केळं पहिले डायरेक्ट तुपातच हे करतात आणि ड्रायफ्रूट्स नंतर टाकतात. पण मी फक्त इथे थोडेसे ड्रायफ्रूट्सही मला भाजलेले पाहिजे ना, त्याच्यामुळे ते आधी टाकले आणि त्याच्यानंतर केळं टाकलेलं आहे. मस्त तुपामध्ये छान स्मॅशी थोडंसं करून झालं ना केळं की त्याच्यानंतर भाजलेला रवा टाकायचा आहे, तोही छान रोस्ट करून घ्यायचा आहे, भाजायचा आहे तुपामध्ये चांगला. आणि त्याच्याबरोबर भाजता भाजताच आपण जे केळं आहे ते स्मॅश करत जायचं आहे चमच्या साहाय्याने. थोडासा वेळ द्यायचा तेव्हाच व्यवस्थित आणि जसं पाहिजे मस्त दाना दाना मोकळा होतो ना अशा पद्धतीचा हा आपला प्रसादाचा शिरा तयार होतो. आणि हा प्रसादाचा शिरा ना फक्त दुधामध्ये बनवला जातो, त्याच्यामध्ये पाणी वगैरे कुठेच वापरत नाही. नॉर्मल आपण शिरा बनवतो ना घरी तो आपला पाण्यामध्ये वगैरे बनवला जातो, पण प्रसादाचा शिरा जो असतो तो फक्त दुधामध्ये बनवला जातो. बराच वेळ म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनटं आपण छान भाजायचा आहे रवा, जोपर्यंत त्याचा खमंग असा वास सुटत नाही ना, छान वास सुटतो जसं ना तसं आणि थोडंसं लालसर जसं होईल ना तसं आपण हे करायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक वाटी घेतलेला आहे ना रवा, त्याच्याचबरोबर एक वाटी मी घेतलेला आहे दूध आणि त्याच्यामध्ये केसर थोडंसं भिजत टाकलं होतं, ते केसरवालं दूध टाकलेलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी साखर घेतलेली आहे. बाकी गोडाचं म्हणाल तर आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी माझ्या आवडीनुसार घेतलेली आहे. साखरही तेव्हाच टाकलेली आहे कारण का ती मस्त वितळली जाईल. त्याच्यानंतर वेलची पूड टाकलेली आहे. छान मिक्स करायचं आहे, इथे ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवायची आहे, लो टू मीडियम फ्लेमवर आपण ह्याला मस्त असं शिजू द्यायचं आहे व्यवस्थित. इथे ढवळत राहायचं आहे म्हणजे कुठे गुठळ्या वगैरे होणार नाही. इथे मस्त ढवळत राहिलं ना की छान नंतर हळूहळू ते घट्ट होत जाणार. तुम्हाला इथे ती लिक्विडी वाटत असेल कारण का दूध टाकलेलं आहे, साखरही वितळल्यानंतर थोडंसं त्याचं लिक्विडी होणार ना, त्याच्यामुळे इथे लिक्विडी वाटतंय. पण नंतर जसं जसं हळूहळू आपण होईल ना शिजेल तसं तसं ते आणि रवाही फुलला जातो, त्याच्यानुसार ते मस्त असं आपण मस्त नंतर मोकळा मोकळा होतो शिरा.
इथे बघा घट्ट होत आलेला आहे आणि थोडंसं आपण केसर टाकलेल्यामुळे केसरमुळे थोडासा कलर मस्त असं येल्लोश आला आहे. असंच ढवळत राहायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे थोडंसं घट्ट झालं ना, आता बघा इथे थोडं घट्ट झालं ना की आता यातला चमचा काढून ठेवायचा आपण साईडला आणि झाकण ठेवून याला मस्त असं वाफवू द्यायचं आहे. म्हणजे तो रवाही छान फुलला जातो. फक्त ढवळत राहून त्याचा रवा व्यवस्थित फुलला जाणार नाही ना, त्यासाठी एक दोन ते तीन मिनटं ठेवायचं आहे झाकण, पुन्हा काढायचं आहे, पुन्हा छान मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा थोडंसं झाकण ठेवून अजून थोडंसं शिजू द्यायचं आहे, कारण का रवा कुठेही कच्चा राहता कामा नाही, प्रॉपर शिजला गेला पाहिजे रवा. त्यासाठी थोडा वेळ लागतो शिरा व्हायला, हा रसाळ्याचा शिरा व्हायला, पण जेव्हा होतो तो खूप सुंदर होतो आणि तोंडात टाकताच विरघळतो, इतका सुंदर लागतो हा शिरा. आणि इथे बघा पुन्हा मी एकदा झाकण काढून तुम्हाला दाखवते आहे. मस्त मोकळा मोकळा, मला तरी असंच मोकळा मोकळा खूप सुंदर लागतो शिरा खायला. तुम्हाला कसा आवडतो नक्कीच कमेंट करून सांगा. इथे आपला शिरा इथे तयार झालेला आहे आणि थोडासा थंड झाल्यानंतर प्लेटिंग करायला घेतलेला आहे. बाऊलमध्ये मी ठेवलेला आहे मस्त असं, त्याचं पूर्ण बाऊलचंच एक शेप देणार आहे. थोडंसं चिपकलं म्हणून थोडं टॅप करायचं आणि त्याच्यानंतर बघा पूर्णच्या पूर्ण जसं पाहिजे तसं निघालेला आहे मस्त असा. त्याच्यावर आपलं तुळशीचं पान ठेवायचं आहे, कारण का प्रसादाचा शिरा आहे त्यामुळे गार्निशिंगसाठी आपण तुळशीचं पान ठेवायचं आहे. आणि हा याचा फायनल लुक इतका सुंदर वाटतोय ना, आणि मस्त कलरही खूप भारी आलेला आहे आणि खायलाही तितकाच टेस्टी झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.